आंदोलन केले काय धाराशिव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्य सरकारला रा निवेदन दिली या जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांच्या दुधाला हमी भाव द्यावा म्हणला या जिल्ह्यामध्ये दोन हजार तेवीस चा पीक विमा एका कागदामुळे थांबला आहे तो आम्हाला मिळावा म्हणून आम्ही निवेदन केलं या जिल्ह्यामध्ये एकवीस कोटी रुपये कृषी पंपाचे किबॉग स्प्रिंकलर आणि शेतीच्या अवताराचे राहिलेत त्याच्या अजून दीड वर्ष झाले पैसे मिळाले नाही अवकाळी पावसाचे आठ कोटी रुपये शासनाने अजून दिलेले नाही या जिल्ह्यामधल्या चौदा साखर कारखान्यांनी शेतकऱ्याचे ऊसाचे बिल अद्याप दिले नाही त्या सगळ्याच्या निषेधात आज आम्ही या ठिकाणी घंटानाथ आंदोलन केलंय सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो की आमच्या जिल्ह्याला जी सबद्ध निवडणूक आली त्याचा आम्ही निषेध करतो जिल्ह्यामध्ये शेतकरी हायला नाही आज जिल्ह्यामध्ये आत्महत्याचं प्रमाण मांडलं गेल्या वीस वर्षात या जिल्ह्यामध्ये सोळाशे ब्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या राज्य सरकार आणि केंद्र सरकार आमच्याकडे कधी बघणार आहे हा आमचा त्यांना विषय आहे जिल्ह्यातल्या सगळ्या योजना कागदावर आहेत जिल्ह्यातले सगळे ग्रामीण आणि शहरी ही शासनाची दुर्लक्ष केलेली भूमिका त्याच्या निषेधात आज आम्ही या ठिकाणी केलेला आहे आम्ही याचा निषेध करतो आणि जर पीक विमा कंपनीनं दोन हजारचा पीक विमा कृषी खात्यानं आमचं अठ्ठावीस कोटीच अनुदान जर येत्या पंधरा दिवसात जर दिलं नाही दुधाला हमीभाव भाव दिला नाही थकीत दुसाचे पैसे दिले नाहीत तर आम्ही निश्चित या विरोधामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधामध्ये निश्चित तीव्र आंदोलन करू रस्ते लोक करू पीक विमा कंपनीचं कार्यालय येत्या पंधरा दिवसात जर दोन हजार तेवीस चा पीक विमा जर मिळाला नाही तर मुंबई स्थित पीक विम्याचं ऑफिस यावर्षी फोडलं जाईल एवढं याप्रसंगी मी सांगतो आणि थांबतो